हो, ज्याला हात आहे त्याला हाताचं दुःख विचारा, ज्याला पाय आहे त्याला पायाचं दुःख विचारा, आणि ज्याला आई वडील नाही त्याला आई वडिलाचं दुःख विचारा. खूप मोठं असं दुःख आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अहो, शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता जरूर होती, पण शिवनेरीवर नेणारे शहाजी राजांना विसरू नका. तसंच आपल्याला हे विसरून आपल्या आई वडिलांना चालणार नाही का? कारण त्यांनी आपल्याला जन्म दिला आहे, त्यांचे आपल्यावर उपकार आहे. डोंगरा आड गेलेला सूर्य आपल्याला दिसू शकतो, पण डोंगरा आड गेलेली आई आपल्याला दिसू शकत नाही. म्हणून त्या आईचे उपकार अनेक आपल्यावर आहे. त्या आईचे उपकार आपण कधीही लिहू शकत नाही. साक्षात सरस्वती माता सुद्धा आईचे उपकार लिहायला बसली ना, तिला सुद्धा लिहिता येणार नाही. एवढे मोठे आईचे उपकार आहे. म्हणून आई वडिलांच्या सेवेमध्ये राहा. अरे त्या वडिलाचं दुःख काय सांगावं, ते वडील ते वडीलच आहे. अरे स्वतःच्या पोटाला कमी खातो, पण आपल्या मुलाला जास्त देतो का? तर माझ्या मुलाने खाल्लं पाहिजे, माझा मुलगा निरोगी राहिला पाहिजे, म्हणून तो आपल्या मुलाला देत असतो. अरे रात्र दिवस काबाड कष्ट त्या शेतामध्ये करतो. आठवा त्या बापाला. अरे ऊन नाही पाहत, वारा नाही पाहत, अंधारात जाऊन सुद्धा तो बाप रात्री बारा बारा दोन दोन वाजता शेतामध्ये काम करतो. म्हणून त्या बापाला आठवा. बाप हा बापच आहे. आणि त्या बापाचे उपकार कितीही आपल्यावर असले तरी कमीच आहे. म्हणून बापाला सुद्धा नीट सांभाळा. स्वतः फाटके कपडे घालतो, पण आपल्या मुलाला चांगले कपडे देतो. का देतो? तर माझा मुलगा हा चांगला दिसला पाहिजे, चांगल्या शाळेत शिकला पाहिजे, माझा मुलगा मोठा झाला पाहिजे. म्हणून आपल्या पोटा पाण्याचं कमी करतो, पण आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण देतो. अरे त्याने जिल्ह्यात नाही, तालुक्यात नाही, त्याने त्याने अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं पाहिजे असं त्या बापाला वाटतं. बाप स्वाभिमान.